साळवे यांना त्यांच्या अ, कितवा वाढदिवस आहे सांगत नाही, पण त्यांच्या वाढदिवसाच्या मंगलमय शुभेच्छा <laughs> आणि त्यांच्या आयुष्यातील पुढच्या वाटचालीसाठी त्यांना भरभरून माझ्याकडून त्यांना हार्दिक शुभेच्छा.
वतीने आमच्या राजेश साळवी बंध साळवेला बंधूंना आम्हाला लाख लाख शुभेच्छा त्यांना देतो मी आणि त्यांचं उदंड प्रगती हो आणि येणाऱ्या मुंबई महानगरपालिकेमध्ये त्यांना उमेदवारी मिळो आणि उमेदवारी नाही मिळाली तर भविष्यात त्यांच्याकडे अशी मोठी ताकद आहे तर एखाद्या वेळेला ते अपक्षही लढून जिंकू शकतील. आणि आपण आशा सोडली नाही पाहिजे, आशा धरली पाहिजे. आशा सोडून आपण काय बोलतो, आमची लायकीच नाही. लायकी पाण्यात उतरल्याशिवाय पोहायला येत नाही, पाण्यात पहिलं उतरावं लागतं. आणि आपला एवढा मोठा समाज असताना आजपर्यंत आपल्या ज्या ज्या पक्षांबरोबर युत्या झाल्या त्यांनी कधीही आपल्या समाजाला उमेदवारी दिली नाही, ही मोठी खंत आहे. म्हणून यावेळेला आठवले साहेबांना आमचं सगळ्यांना निवेदन आहे की आपण या सगळ्या भागामध्ये आम्हाला एक एक उमेदवारी तरी द्यावी ही अपेक्षा करतो. आणि या भागामध्ये राजेश साळवेचं काम जोरदार चालू आहे, त्यामुळे त्यांना पुन्हा एकदा माझ्याकडनं शुभेच्छा. या ठिकाणी आमचे पगारे साहेब आहेत, बनसोडे साहेब आहेत आणि आमचे मालाड तालुक्याचे उपाध्यक्ष माने साहेब इथे आहेत, विजय माने इथे उपस्थित आहे, प्रभाकरजी इथे आहेत, आमचे पाल साहेब आहेत, पाल साहेब तिकडे पुढे उभे आहेत. हे सगळी लोकं आमची सगळी इथे उपस्थित आहेत. पवार साहेब आहेत, ह्या स हां आढाव साहेब आहेत, हे सगळे इथे उपस्थित आहे. मग आम्हाला थोडा उशीर झाला. पुन्हा एकदा मी राजेश साळवे यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो. उदंड आयुष्य लाभो, उदंड धनसंपत्ती लागो आणि तथागत भगवान बुद्धाच्या मार्गावर त्यांचं पाऊल पडो हीच अपेक्षा करतो या ठिकाणी. धन्यवाद. जय भीम.
हमारे आर पी आई के लाडले, हम सभी के चहेते श्री राजेश भाई साळवे साहब का आज वाढदिवस है. उनके वाढदिवस के उपलक्ष्य में हमारे समाज के, हमारे पासी समा-, ग्रुप के, हमारे पासी समाज के हम सभी लोग उन्हें बहुत बहुत शुभेच्छा देते हैं. धन्यवाद. जय पासी समाज.
आज हमारे लाडले और चहेते श्री राजेश साळवे जी का जन्मदिन है. मैं अपने समस्त पासी समाज की तरफ से उनको हार्दिक शुभकामनाएं देता हूं और रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया उत्तर भारतीय आघाड़ी के मुंबई सचिव की तरफ से भी उनको हार्दिक हार्दिक शुभेच्छा देता हूं.
गर्दी आज आमच्या विहारात झालेली आहे. त्यांचं ते प्रेम आहे, ते ते लोकांना त्यांनी दिलेलं आहे आणि त्यांच्या समाजकार्यातनं लोक त्यांच्याकडे आकर्षित होतात, असं त्यांचं एक व्यक्तिमत्व त्यांनी बनवून ठेवलेलं आहे. आज जरी ते कुठल्याही पक्षात जरी असले पण समाजाचे हे विषय ते ठामपणे आणि एक लिडरशिपप्रमाणे ते मांडतात, त्यासाठीच आम्हाला त्यांचा अभिमान आहे आणि समाज नेहमी त्यांच्या पाठीशी असेल आणि त्यांनी समाजाचा विश्वास नेहमी जिंकून ठेवावा ही माझी अपेक्षा असेल. आम्ही शेवटपर्यंत त्यांच्या सोबत आहे. साळवे साहेबांचा विजय असो.
आज आमच्या पंचशील बुद्ध विहारातर्फे राजेश साळवे यांचा वाढदिवस आहे. त्यांना आम्ही खूप खूप पंचशीलतर्फे खूप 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 शुभेच्छा देतोय आणि पुढचं आयुष्य त्यांना एकदम चांगलं आणि धडाडीचं जावं असं आम्ही सगळ्या पंचशील वाल्यांतर्फे मी अभि त्यांना शुभेच्छा देतोय.
मी आर पी आय तालुका मालाड उपाध्यक्ष आणि माझ्या माने परिवार, मी ज्या ज्या संघटनामध्ये काम करतो यांच्या वतीने मी राजेश साळवे साहेबांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
राजेश साळवे साहेब, आज आपला वाढदिवस आहे आणि आपले चाहत्यांनी आपल्याला शुभेच्छा दिली, त्यांचा धन्यवाद कसा करणार आपण?
मी प्रथम माझ्या संपूर्ण देशवासियांना पंधरा ऑगस्टच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि आज त्यानिमित्त माझा आज पन पंधरा ऑगस्ट वाढदिवस असून माझ्या सगळ्या मित्रांनी, माझ्या वरिष्ठ कार्यकर्त्यांनी आणि आमचे तालुकाध्यक्ष जगदीशभाई झालटे आणि खरोखर मी पंचशील सेवा संघ यांचं मी खूप खूप अभिनंदन करतो की आज आठ वर्ष झाले या ठिकाणी माझा वाढदिवस मोठ्या उत्साहाने, मोठ्या संख्येने साजरे करतात आणि माझ्या वाढदिवसाला माझे आर पी आयचे कार्यकर्ते, पंचशील सेवा संघाचे सगळे कार्यकर्ते आणि सगळे उपस्थित असतात. पंचशीलचे अध्यक्ष अशोक पगारे, कनवाळू साहेब आणि रणपिसे साहेब, पवार साहेब, आढाव साहेब, पाल साहेब वगैरे आणि इतर सरांचं सगळ्यांचं नाव मला घेता येणार नाही. आणि दोन्ही कांबळे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत आणि माझे पक्षाचे कार्यकर्ते रवींद्र पासी, हां मनसे मनसे हां मनसेचे कार्यकर्ते, म्हणजे सर्व पक्ष पक्षचे कार्यकर्ते करते आमचे पालभाई श्रीपद पासी आणि आमच्या पक्षाचे कार्यकर्ते रवींद्र पासी, आता जगदीशभाई झालटे येऊन गेले आणि तारकेश्वर भाई, राजाभाई मनसे, विवेक पाल वगैरे सगळं ग्रुप मोठ्या उत्साहाने मला या ठिकाणी भरभराटीच्या शुभेच्छा देतो. सुरेश पाशी वगैरे सगळे भरभराटीच्या शुभेच्छा देतो. आणि खरोखर माझ्याबद्दल जे पवार साहेबांनी, पाल साहेबांनी, आढाव साहेबांनी आणि आमचे गुरुजी संबोळी गुरुजी यांनी आणि जगदीशभाई झालटे यांनी जे मार्गदर्शन केले, आपले रवी कदम साहेब यांनीसुद्धा त्यांच्याबद्दल मी खरोखर कार्यात आणि समाजासाठी कर्तव्य मी माझं पार पडेन एवढं बोलून मी दोन शब्द सांगतो.